नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर 7500च्या भावावर आता देशांतर्गत बाजारामध्ये कापूस विकावा की मग थांबावं? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर 7500च्या भावावर आता देशांतर्गत बाजारामध्ये कापूस विकावा की मग थांबावं? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर 7500च्या भावावर आता देशांतर्गत बाजारामध्ये कापूस विकावा की मग थांबावं? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर 7500च्या भावावर आता देशांतर्गत बाजारामध्ये कापूस विकावा की मग थांबावं? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाची बाजारभाव पातळी काय आहे, सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाची मागणी पुरवठ्याची स्थिती कशी आहे, भविष्यात कापसाचा बाजारभाव वाढणार की मग घटणार, या प्रश्नांची पहिले उत्तर घेऊया. त्यानंतर बघूयात की 7500च्या भावावर कापूस विकावा की मग थांबावा. बघा मित्रांनो, आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर मागच्या एका महिन्यापूर्वी कापसाचा बाजारभाव जो आपल्याला 100 सेंट्सच्या आसपास दिसत होता तो सध्या 85 सेंट्सपर्यंत खाली उतरलाय, म्हणजे 15% या ठिकाणी आपण बघू शकतो घसरण झालेली आहे. आणि देशांतर्गत बाजारामध्ये सुद्धा कापसाचा बाजारभाव काही अंशी घसरलाय. यामुळे कापसाचा बाजारभाव हा आपल्याला सध्या दबावात दिसतोय, कारण ब्राझील आणि ऑस्ट्रेलियामध्ये कापसाचं उत्पादन वाढण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.
पण देशाचा विचार केला तर देशामध्ये यंदा कापसाचं उत्पादन 309 लाख गाठी व 261 लाख गाठीची आवक सध्या झालेली, 49 लाख गाठीचा शिल्लक साठा आहे. म्हणजे भविष्यात मागणी आणि पुरवठ्यात तफावत या ठिकाणी अपेक्षित आहे. या तफावतीचा जर विचार केला तर देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या भावामध्ये आपल्याला जास्त तर या ठिकाणी घसरण दिसणार नाही, पण खूप जास्त तेजी सुद्धा दिसणार नाही. आणि कापसाची बाजारभाव पातळी ही 7200-300 पासून ते 8000च्या दरम्यान दिसणार. अशा परिस्थितीमध्ये मी तुम्हाला विक्रीचा सल्ला देतो की 7500 7600चा भाव मिळाला तर इथं तुम्ही तुमच्या गरजेनुसार 25-30% कापूस विक्री करू शकता. त्यानंतर जी आणखीन 100, 200, 300 तेजी येईल तिथं 25-30 25 म्हणजे प्रत्येक तेजीमध्ये टप्प्याटप्प्याने कापसाची विक्री करा, कारण कापसाचा बाजारभाव इथून पुढे खूप जास्त तेजी दाखवेल याची काही शक्यता दिसत नाही आणि घसरण पण होणार नाही, म्हणून एका रेंजमध्ये राहणार. म्हणून आपण जर कापसाची विक्री सध्याच्या भावावर 25% जर केली तर काही अडचण पडणार नाही, असं या ठिकाणी माझं प्रामाणिक मत आहे. बाकी ज्याचा त्यानं सल्ला असणारा आपल्या सत्सगविवेक बुद्धीनं घ्यावा. सल्लाच्या दोन पद्धती पडतात की बाबा आपल्याला पटला तर सल्ला घ्यावा, नाही पटला सोडून द्यावा. पण कापसाचा जो बाजारभाव आहे हा बाजारभाव भविष्यामध्ये प्रचंड तेजी दाखवणार नाही, म्हणून प्रत्येक तेजीवर टप्प्याटप्प्याने करा कापसाची विक्री. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार कापसाचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.